Maval येथे Maharashtra Book of records राज्यस्तरीय पुरस्काराचे दिमाखदार आयोजन. नऊ मे Maval. महाराष्ट्रातील कर्तबगार व्यक्तींचा सन्मान करून त्यांनी केलेले उल्लेखनीय कार्य जगासमोर मांडून त्याची प्रेरणा इतरांनाही घ्यावी व महाराष्ट्र राज्यामध्ये समृद्ध आणि भरभराटी प्रस्थापित व्हावी ही महत्त्वाकांक्षा घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर Maharashtra Book of records हा क्रांतिकारी उपक्रम राबविला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून पुण्यातील Maval येथील भेगडे लॉन्स येथे Maharashtra Book of records भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये Maval भागातील कला, क्रीडा, औद्योगिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, राजकीय आणि सामाजिक या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रतिभावंत मावळकरांना महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्राईड ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन अभिनेता अंकुश मांडेकर, Maharashtra Book of records अध्यक्ष आदम सय्यद, वास्तू व ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ अखिलेश राजगुरू यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्राईड ऑफ महाराष्ट्र या राज्यस्तरीय पुरस्काराने सुनील ढोरे, यशस्वी उद्योजक, पद्मावती ढोरे, सहकारी क्षेत्र, ऐश्वर्या लक्ष्मी पतसंस्था Maval, गणेश भेगडे, यशस्वी उद्योजक, गणेश बोराडे, आदर्श सरपंच साते, प्रकाश पिंगळे, यशस्वी उद्योजक, पिंगळे राईस मिल, ज्योती राजवडे, सामाजिक कार्यकर्ते यांना सन्मानित करण्यात आले. तसेच Maval परिसरात पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गणेश विनोदे, रमेश वाडेकर, ओव्हाळ आदी पत्रकारांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. Maharashtra Book of records ही एक अशी संस्था आहे ज्याचा उद्देश आपल्या राज्याच्या विविध क्षेत्रात समृद्धी, भरभराटी तसेच अभिमानास्पद व उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या असामान्य व्यक्तींचा गौरव, कौतुक आणि सन्मान करणे हा आहे, जेणेकरून अशा व्यक्तींना ऊर्जा मिळावी व आणखी जोमाने उत्कृष्ट कार्य करण्यास त्यांना बळ प्राप्त व्हावे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष आदम सय्यद यांनी दिली. कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्सचे पदाधिकारी व TIMES OF PUNEचे Maval प्रतिनिधी अनिल घारे, संस्थेचे सचिव स्नेहा कुलकर्णी, उपाध्यक्ष सतीश राठोड, पांडुरंग साळुंके यांनी केले होते.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.